सर नमस्कार.
अरे नमस्कार सर.
मराठी खूप चांगली आहे तुमची.
हो सर.
बरं, एक विचारायचं होतं,
या बसा ना सर.
हे फार्मर आयडीचं काय विषय आहे? कारण भरपूर शेतकरी फोन करत आहे आणि भरपूर शेतकरी गावातने आम्हाला विचारत आहे का फार्मर आयडी नेमकं काय आहे, याचे फायदे काय आहे?
तुम्हाला माहित नाही का याबद्दल?
नाही.
चला तर मग मी तुम्हाला सांगतो फार्मर आयडी म्हणजे काय.
थांबा थांबा थांबा, मला एकट्याला सांगितल्यापेक्षा आपण आपल्या पूर्ण माऊलींना सांगूया का फार्मर आयडी म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आहे.
नमस्कार मंडळी, शेतकरी ओळखपत्र म्हणजे एक विशिष्ट ओळखपत्र आहे जे शासनाकडनं शेतकऱ्यांना दिले जाते. हे ओळखपत्र तुमच्या शेतीशी संबंधित माहिती, जसे की तुमच्याकडे असलेली जमीन, पिकाची माहिती आणि तुम्ही शेतकरी असल्याची अधिकृत नोंद दर्शवते. एक प्रकारे हे तुमच्यासाठी सरकारी योजनाचा दरवाजा उघडणारी गुरुकिल्ली आहे.
बरं सर, हे फार्मर आयडी नेमकं म्हणजे काढायचं कुठं आणि अं, याले कागदपत्र कोणते कोणते लागते?
शेतकरी ओळखपत्र काढण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. यासाठी तुम्हाला काही कागदपत्र आवश्यकता असते, जसे की आधार कार्ड, तुमची ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड लागतो. सात बारा आणि आठ हा तुमच्या जमिनीच्या मालकीचा आणि क्षेत्रफळाचा पुरावा आहे, हा सर्वात महत्त्वाचा दस्तावेज आहे. बँक पासबुकची झेरॉक्स, सरकारी योजनेचे पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी बँक पासबुकची झेरॉक्स लागते. पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, साधारणतः दोन ते तीन फोटो लागतील. मोबाईल नंबर, तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी मोबाईल नंबर आवश्यक आहे. आता हा अर्ज कुठे करायचा तेही तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमच्या गावातील सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा महा-ई-सेवा केंद्र आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता. काही राज्यामध्ये आता ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. आपल्या राज्याच्या कृषी विभागाच्या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही याची माहिती घेऊ शकता. वरीलपैकी कोणत्याही केंद्रात गेल्यानंतर तुम्ही शेतकरी ओळखपत्रासाठीचा अर्ज भरावा लागेल. सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडून जमा करावे. त्यानंतर संबंधित अधिकारी तुमच्या अर्जाची आणि कागदपत्राची तपासणी करतील. काही दिवसात तुम्हाला तुमचे शेतकरी ओळखपत्र मिळेल किंवा पोस्टाने तुमच्या पत्त्यावर पाठवण्यात जाईल.
पण याची एवढी भानगड केल्यावर याचे फायदे तरी काय आहे नेमके?
शेतकरी ओळखपत्राचे तुम्हाला काय काय फायदे आहे मी सांगतो. सरकारी योजनेचा थेट लाभ हे सर्वात मोठं कारण आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कर्जमाफी योजना आणि इतर अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. यामुळे तुम्हाला सरकारी मदत थेट तुमच्या खात्यात मिळते. बँक किंवा पतसंस्थेकडनं पीक कर्ज काढण्यासाठी शेतकरी ओळखपत्र खूप उपयुक्त ठरते. यामुळे तुम्ही शेतकरी म्हणून नोंदणी होते आणि कर्ज मिळणं सोपे होते. ट्रॅक्टर, नांगरणी यंत्र, फवारणी यंत्र यासारख्या कृषी अवजारांच्या खरेदीसाठी सरकारकडनं मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. शेतकरी ओळखपत्रामुळे तुम्हाला सरकारकडनं राबविल्या जाणाऱ्या नवीन योजनांची आणि धोरणाची माहिती वेळेवर मिळते.
दुष्काळ, अतिवृष्टी किंवा इतर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झाल्यास सरकारकडनं मिळणारी नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकरी ओळखपत्र महत्त्वाचे ठरते. तर मोरे साहेब, आतापर्यंत तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर I D काय आहे याचे प्रश्न केले असेल त्यांना आपण हा व्हिडिओ दाखवू शकता आणि त्याचे महत्त्व काय आहे हे त्यांना सांगू शकता.
धन्यवाद सर. मी आज जे मोलाची माहिती दिली या मोलाच्या माहिती माध्यमातून भरपूर शेतकरी फार्मर I D काढाल असे मला विनंती आहे, असं वाटते आणि भरपूर शेतकऱ्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर काही फायदा होईल. तर माऊलींनो, तुम्ही पाहिलं की शेतकरी ओळखपत्र काढणे किती सोपं आहे आणि त्याचे फायदे किती मोठे आहेत. हे केवळ एक कार्ड नाही तर तुमच्या प्रगतीचे आणि सुरक्षेचा आधार आहे. माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे का तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र नसेल तर आजच हे काढण्यास पुढाकार घ्या. त्यामुळे तुमचे भविष्य अधिक सुरक्षित होईल आणि तुम्हाला सरकारच्या मदतीचा पूर्ण फायदा घेता येईल.
समृद्ध शेतकरी, समृद्ध महाराष्ट्र.
समृद्ध शेतकरी, समृद्ध महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.